नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वकडे आता चर्चा सुरू झाली आहे की pm किसान सन्मान निधी योजनेमध्ये जी वाढ झाली तर ती खरंच वाढ झाली का? परत आता सीएम किसान सन्मान निधी योजनेमध्ये शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये किती पैसे येणार आहे, कधी येणार आहे, या सगळ्या गोष्टींवर आता आपण चर्चा करणार आहे. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, जास्तीत जास्त लाईक करा, जा, शेअर करा जा, कारण की जेन्युइन माहिती आहे. बघा, सगळीकडे चर्चा चालू आहे की pm किसान सन्मान निधी योजनेमध्ये आता सहा हजाराऐवजी नऊ हजार रुपये शेतकऱ्यांना मिळतील, तर ते खरंच मिळतील का? कारण की तसं फक्त त्यांनी जे काही अधिवेशन झालं होतं त्याच्यामध्ये घोषणा केली होती, बट त्या घोषणेवर कुठेही इम्प्लिमेंट नाही, त्याच्या पद्धतीचं कुठेही त्यांनी रेकॉर्डवर आणलेलं नाही किंवा स्वतः ते त्यांच्याकडून त्यांच्या वेबसाईटवर ज्यावेळेस तुम्ही pm किसान सन्मान निधी योजनेच्या वेबसाईटवर जाल तिथे तुम्हाला अशा प्रकारचं कुठलंही माहिती किंवा अशी कुठलीही अपडेट तिथे नाहीये. ओके, जी pm किसान सन्मान निधी योजना होती ती ऍज it is सुरू आहे आणि ते शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये लवकरच लवकरच म्हणजे किती, तर आता जवळपास जे काही फेब्रुवारी महिना आहे, फेब्रुवारी महिन्याच्या एंडिंग पर्यंत शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये ते पैसे डिपॉझिट होतील. राहिला विषय सीएम किसान सन्मान निधी, म्हणजे शिंदे साहेबांकडून जे काही पैसे येणार आहेत ते शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये दोन हप्ते राहिलेले आहेत, ते दोन हप्ते शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये चार हजार रुपये हे डिपॉझिट होतील. म्हणजे मग टोटल किती झाले ते दोन हजार प्लस हे चार हजार असे सहा हजार रुपये शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट होतील. इतर कोणत्याही बातम्या असतील, न्यूज असतील किंवा आज पडतील उद्या पडतील, त्या बातम्यांवर काही जास्त फोकस देऊ नका, कारण की ज्यावेळेस तुम्ही आपण वेबसाईटवर जाल, वेबसाईटवर आपल्याला फक्त आणि फक्त ज्या लोकांचं लँड सीडिंग राहिलेलं आहे, ज्यांचं कोणाचं एनपीसीएलशी लिंक करायचं राहिलंय, ज्यांचं कोणाचं आधार लिंक करायचं राहिलंय, अशा लोकांसाठी अपडेट आहेत तिथे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.